नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज दोन हजार चोवीस पंचवीसचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी तब्बल तेवीस योजनांचा निर्णय घेण्यात आला. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमक्या कोणत्या आहेत ते योजना थोडक्यामध्ये माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो, पहिले या ठिकाणी निर्णय निर्णय आहे जलयुक्त शिवार अभियान दोन अंतर्गत मार्च दोन हजार चोवीस अखेर एकोणपन्नास हजार सहाशे एक्कावन्न कामे पूर्ण, सहाशे पन्नास कोटी रुपयांच्या निधीची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. त्याच पद्धतीने मित्रांनो, दुसरा निर्णय या ठिकाणी आहे गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत एकूण तीनशे अडतीस जलाशयातून त्र्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार आठशे अठरा घनमीटर गाळ काढण्यात आला. सहा हजार शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप, शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी सौर ऊर्जेकरण करण्याचा पंधरा हजार कोटी रुपयाचा प्रकल्प, एकूण आठ लाख पन्नास हजार शेतकऱ्यांना सौरपंप उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि पुढचा निर्णय मित्रांनो, मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुधारित पन्नास कोटी रुपये निधी देण्यात आला आहे. त्याचबरोबर स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी जनाई, सिरसाई, पुरंदर यासह सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजनेचे सौर ऊर्जीकरण चार हजार दोनशे कोटी रुपये खर्च. त्यानंतर वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रास सिंचनाचा सिंचनाचा लाभ. मित्रांनो, या अर्थसंकल्पामध्ये पुढचा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी निर्णय घेण्यात आला. दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्याकरिता प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना जुलै दोन हजार चोवीसपासून पुढे चालू ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नवउद्योजक निर्माण करण्याकरिता नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प या ठिकाणी हा निर्णय घेण्यात आला. त्याचबरोबर शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी दोन नवीन प्रकल्प या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कापूस आणि सोयाबीन तसेच अन्य तेलबियाच्या उत्पादकतेत वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना या ठिकाणी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तीनशे एक्केचाळीस कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नोंदणीकृत दोन लाख त्र्याण्णव हजार दूध उत्पादक प्रति लिटर पाच रुपयाप्रमाणे दोनशे तेवीस कोटी त्र्याऐंशी लाख रुपये अनुदान वितरित, राहिलेले अनुदानही त्वरित वितरित करणार.
विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिकाधारक अकरा लाख पंच्याऐंशी हजार शेतकरी लाभार्थींना मे दोन हजार चोवीस अखेर एकशे तेरा कोटी छत्तीस लाख रुपये थेट रोख रक्कम या ठिकाणी अदा करण्यात येणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या तीन वर्षात दोन लाख चौदा हजार शेती उपकरणांच्या खरेदीसाठी एक हजार दोनशे एकोणचाळीस कोटी रुपये या ठिकाणी देण्यात आले आहेत. त्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा सहा हजार कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यात राबविण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पांतर्गत एक हजार पाचशे एकसष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये किमतीच्या सातशे सदुसष्ट उपप्रकल्पांना मंजुरी, सुमारे नऊ लाख शेतकऱ्यांना लाभ. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत दोन हजार सहाशे चौऱ्याण्णव शेतकरी कुटुंबांना बावन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपयाचे अनुदान वाटप. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या चौदा लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम म्हणून पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये अदा केले. उर्वरित रकमेचे वाटप त्वरित. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ तर एक हजार एकवीस महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करून विविध सवलती लागू. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शी होण्यासाठी ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेने अंतर्गत एकूण ब्याण्णव लाख त्रेचाळीस हजार शेतकरी कुटुंबांना पाच हजार तीनशे अठरा कोटी सत्तेचाळीस लाख रुपये अनुदान. त्यानंतर मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी जुलै दोन हजार बावीसपासून पंधरा हजार दोनशे पंचेचाळीस कोटी शहात्तर लाख रुपयाची मदत. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीसमधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या चोवीस लाख सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा दोनऐवजी तीन हेक्टर करून राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने मदत. अशा पद्धतीने या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेतकऱ्यांसाठी या योजनांचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.